आईच्या मृतदेहाजवळ 3 दिवस न खाता पिता एक मुलगी बसून राहिली आहे. बेशुद्ध अवस्थेत तिला रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तिथं जे अघटित घडलं ते अतिशय भयानक होतं. संपूर्ण प्रकार काय आहे पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कर्नाटक राज्यातील उडुपी जिल्ह्यात कुंडापूर तालुक्यात गोपाडी गावात हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एक महिला आपल्या आईसोबत 3 दिवस घरात बंद होती. काही दिवसानंतर घरातून दुर्गंधी येऊ लागल्यानंतर शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. जेव्हा पोलिसांनी जबरदस्तीनं दरवाजा उघडला तेव्हा आतील दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला. समजलं की 3 दिवस आधीच आई जयंती शेट्टी यांचं निधन झालं होतं व घरात त्यांचा मृतदेह पडला होता. त्यांच्या बाजूलाच मुलगी प्रगती शेट्टी बेशुद्ध होऊन पडली होती. प्रगतीची प्रकृती नाजूक होती. तिला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, मात्र तिचा जीव वाचू शकला नाही. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र तिचा मृत्यू झाला. सांगितलं जात आहे की प्रगती मानसिक आजारी होती. 3 दिवस ती आपल्या मृत आईजवळ झोपून होती. जयंती शेट्टी यांना मधुमेह आणि उच्च रक्तदाबाच्या समस्येनं त्रस्त होती. त्याचबरोबर त्यांची मुलगी प्रगती ही मधुमेहानं ग्रस्त होती. प्रगतीची प्रकृती इतकी खराब होती की महिन्याभरापूर्वी तिचा एक पाय कापावा लागला होता. योग्य देखभाल आणि सहाय्यतेच्या अभावी तिचे मानसिक आरोग्य खराब झाले होते. शेजाऱ्यांनी जेव्हा घराचा दरवाजा उघडला तेव्हा प्रगती बेशुद्ध अवस्थेत आढळली. प्रगती शेट्टीला पाणी दिलं गेलं व तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. तिला वाचवण्यासाठी डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र तिचा मृत्यू झाला. कुंडापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. अधिकारी जयंती शेट्टी यांचा मृत्यू आणि प्रगतीच्या आजाराशी संबंधित परिस्थितीचा तपास करत आहेत.